घरची परिस्थिती खूप खालावलेली आहे सर. आमच्या घरी असं म्हणजे खाण्याची सुद्धा सोय लागून नाही राहिली.
मी तडजोड करून करून किती करणार आहे? सहा सहा महिने तडजोड नाही होत ना.
आम्ही सेवा करून राहिलो पेशंटची, काही हे तर करूनच नाही राहिलो ना.
पगार नाही आमचा, आम्ही काय खाव, काय हे करावं, लेकरं कसे पोसा.
घर व्याजाने आणायला लागतं सर, दहा रुपये शेकड्यांचा पैसा.
आणि ते वारंवार कुणाला म्हणायला गेले तर म्हणतात की बॅड नाही आहे.
यांचे जर पगार दोन दोन महिने जर झाले नाहीत, यांची स्थिती काय होते? यांचे दोन महिने पगार रोखून दाखवा, मग आमच्याशी बोलणं करावं यांनी.
पाचही जिल्ह्यासाठी आरोग्याची संजीवनी समजल्या जाणाऱ्या अमरावतीतील सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल सध्या एका मोठ्या आर्थिक संकटातून जात आहेत. राज्य आणि केंद्र सरकारच्या आरोग्य योजनाचा लाभ रुग्णांना मिळत असला तरी या हॉस्पिटलमध्ये कार्यरत असलेले डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना महिनोमहिनी वेतन मिळालेच नाहीत. विशेषतः स्पेशलिस्ट डॉक्टरांचे तब्बल सात कोटी रुपये वेतन थकीत आहेत. या प्रकरणाचा धक्कादायक तपशील आज आम्ही तुमच्या समोर उलगडणार आहोत. पाहूया आमच्या विशेष रिपोर्टमध्ये. ही बातमी खूप महत्त्वाची आहे आणि सिटी न्यूजने मोठा विषय उचलला आहे. या डॉक्टरांचे थकीत वेतन, कंत्राटी कर्मचाऱ्यांचे शोषण आणि सक्षम फॅसिलिटी प्रायव्हेट लिमिटेड यांच्या कारभारावर गंभीर आरोप आहेत.
मी इथं दोन हजार वीसपासून कार्यरत आहे. आम्ही सक्षम कर्मचारी आहे आणि आमचे पगार हे कधीच वेळेवर आजपर्यंत झालेले नाही आहेत. चार महिने झाल्यानंतर एका महिन्याचा पगार करतो आणि आमच्या पगारीमधून जो बोनस कटतो तो बोनसही आम्हाला वेळेवर कधी दिला नाही त्यांनी. सध्या आता आमचं तेवीस आणि चोवीसचं बोनस पण झालेलं नाही आहे. आमच्याच पेमेंटमधून कपात करतात आणि त्याच्यानंतर नोव्हेंबरपासून पेमेंटही नाही झालं नाही. आज करतो उद्या करतो असे सांगते आणि ठेकेदार आमचे कॉल उचलत नाही आहे. आम्ही वीसपासून कार्यरत आहे. तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट होता छत्तीस महिन्याकरता. तो कॉन्ट्रॅक्ट दोन हजार तेवीसमध्ये संपला आणि तीन तीन महिन्याचं एक्सटेन्शन वाढत आहे. पगार रुपया वाढला नाही. पगार फक्त आठ हजार पगारावर काम करत आहे आम्ही इथं सर्व सक्षमचे कर्मचारी.
पगार सर तीन चार महिने झाले पगार होत नाही आहे आणि ज जेवढा आम्हाला पगार आहे तो पूर्ण मिळत नाही आम्हाला. मधातले जे आहे ते अर्धा पगार आमचा खात आहे आणि वेळेवर प पगार होत नाही आहे. आणि
काय मागणी?
आमचा वेळेवर पगार झाला झाला पाहिजे आणि आमचा पूर्ण पगार आम्हाला मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
की आमचं बस एवढंच म्हणणं आहे की टाईम टू टाईम आमचा पेमेंट करावे, हीच आमचे हे आहे की आमची एक पेमेंट तीन महिन्या नव्हते, चार महिन्या नव्हते, बोनस होत नाही टायमावर, हे काय एवढंच आमचं म्हणणं आहे की सरनं आमची पेमेंट टायमावर करावी. घर काय असंच माझं आम्ही भाड्यानं राहतो, भाड्याचे काही काही म्हणतात तुम्ही भाडं टायमावर देत नाही, तुम्ही रूम सोडून जा, हे आमचे प्रॉब्लेम आहे. दादा प्रॉब्लेम सांगावं तर ते म्हणतात हे आमचा प्रॉब्लेम नाही, तुम्ही करता काय? आम आमचं बोनस एक म्हणजे दोन दोन वर्षाचं बोनस बाकी आणि तीन महिन्याचं पेमेंट बाकी.
आम्हाला तर सर दोन वर्षापासून आम्हाला भरपूर त्रास आहे, इथं पेमेंट होत नाही बराबर. आणि अगर पेमेंटच्या विषय बोललो तर म्हणतात काम सोडून जा, आणि अधिक म्हणतात का बा तुम्ही पेमेंटच्या विषयी काही बोलू नका, ग्रँड नाही आला, हे नाही आला, ते नाही आला. ग्रँडचं म्हटलं तर सहा महिने ते म्हणतात हे करतात, सहा महिने म्हणतात हे करतात. मग आम्ही करा तर काय करा, पण काम करून राहिलो आम्ही, तर म्हणून याचा आमचा फायदा उचलून राहिले ते लोक. आता तुम्ही सांगा आम्ही काय करा याच्यावर?
सर फक्त आमचं पेमेंटबद्दलच म्हणणं आहे सर, वेळेवर आमचा पगार झाला पाहिजे, बस एवढंच म्हणणं आहे.
दिवाळीच्या काळात कंत्राटदाराने कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्यासाठी स्टेट बँकचे धनादेश दिले, पण त्यामध्ये पुरेशी शिल्लक नसल्याने बँक खातंच बंद केले गेले. बजेटमध्ये दुजाभाव नाक्षीच्या तुलनेत अमरावतीच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला कमी निधी दिला जातो.
सर, आमचे पाच महिने झालं पगार झालेले नाही येतं आणि दरच वेळेस पगाराचा हाच रोन आहे की दरवेळेस आम्हाला पाच पाच सहा सहा महिन्यांनी पगार दिली जाते आणि आमच्या घरची परिस्थिती खूप खालावलेली आहे सर. आमच्या घरी असं म्हणजे खाण्याची सुद्धा सोय लागून नाही राहिली, इतकी परिस्थिती बेकार आहे. पाच पाच महिने आमचे पगार होत नाही येत. आज आम्ही पंधरा वर्ष ते अठरा वर्ष झालं आम्ही इथे कार्यरत आहोत, पण तरी आमचे कुणी ही करत नाही, केअर कुणी केले घेत घेत नाही. आम्ही पूर्ण सगळ्या इथल्या ऑलरेडी आपल्या अमरावतीतल्या मंत्र्यांपर्यंत सगळ्यांपर्यंत आम्ही आमचे सगळे लेटर पोच पोच केलेले आहेत, पण कुणीच आमची दखल घेत नाही.
काय मागणी आहे?
आमची अशी मागणी की आमचा पगार वेळेवर होला झाला पाहिजे आणि आमच्या किमान वेतनानुसार आमचा पगार केला पाहिजे. आम्हाला सात हजार तीनशे चौऱ्याण्णव रुपयेच पगार आहे सर. आम्हाला मिनिमम वेजेसनुसार आम्हाला पगार भेटला जात नाही.
त्यानंतर घर चालवणे, मुलाचं
हा, मुलाचं शिक्षण, मुलाच्या शिक्षणाला पैसे नाही तर सर कशीच घराची म्हणजे खूपच खालावलेली परिस्थिती आहे आमची सगळ्यांची. आमच्या घराचे इतके हाल चालू आहेत, पण हे लोक आमच्याकडे कुणीच लक्ष देत नाही आहेत.
सर, आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला वेळेवर पगार द्यावा, मिनिमम वेजेसनुसार जो पगार आहे तो द्यावा. दोन हजार चौदा पासून आमचा पगारवाढ झाला नाही आहे. आम्ही बऱ्याचशा अशा बाया आहे की ज्या सिंगल मदर आहेत, आम्ही शाळेची फी वेळेवर भरू शकत नाही, रूम भाडं देऊ शकत नाही, घरमालक आम्हाला रूम खाली करून मागतात. अशा परिस्थितीत आम्ही किती वेळ जायला पाहिजे? आणि प्रत्येक वेळेस पगार मागायला गेलं तर ते असं सांगतात की ग्रँड नाही आहे. अशा वेळेस आम्ही कोणाकडे जावं, आम्ही कोणाकडे मागावं? सर, आमची एवढीच मागणी आहे की आमचा पगार मिनिमम वेजेसनुसार व्हावा आणि हा सहा सहा महिन्यांनी होते. आम्ही अशा परिस्थितीत घर नाही चालू शकत. कमीत कमी आम्ही सिंगल मदर ज्या आहेत त्या तरी आम्ही घर चालू शकत नाही. सगळ्यांच्या घराची परिस्थिती हेच आहे की आम्ही घराची सगळं व्यवस्थापन आमचा ढासळला आहे की आम्ही व्यवस्थित घर चालू शकत नाही. शिक्षणाची शिक्षणमध्ये शाळेतूनही आम्हाला बरेचसे फोन येते शिक्षक लोकांचे की फी भरत नाही तर तुम्ही फी भरा म्हणून. तर आम्ही त्यावेळेस कशी पर्याय व्यवस्था म्हणजे काय करायला पाहिजे?
परीक्षेचा पेपर देऊ देत
देऊ देत नाही. ते हेच म्हणतात की आम्ही पेपरला बसू देणार नाही, तुम्ही पैसे भरा म्हणून. ते का आम्ही तडजोड करून करून किती करणार आहे? सहा सहा महिने तडजोड नाही होत ना. एक दोन महिनेच कोणी उसणं पासणं देणार, उधार करणार, पण प्रत्येक महिन्यात असं नाही होऊ शकत ना. आणि घरमालकही ते दोन महिने तीन महिने थांबतील, सहा सहा महिने घरमालक नाही थांबत ना, ते खाली करून मागतात. अशा वेळेस आम्ही सामान घेऊन रोडवर यायला पाहिजे का?
आम्ही कक्षशोधमध्ये आहे, काम करत आहे. मला दोन हजार सात पासून ड्युटी करत आहे, पण मला पेमेंटही भेटत नाही आणि काहीच नाही. आम्हाला लय लांबून या लागते साईनगरपासून. रोजचे ऑटोले पन्नास साठ रुपये कुठून आणा, चालत जा तर किती दिवस चालत जा. उन्हाळ्याचं सहा सहा महिने पेमेंट देत नाही आमचे. पेमेंट मागायला गेलो की म्हणतात ग्रहणच नाही, गिरणच नाही. आम्ही काय करा? आम्ही सेवा करून राहिलो पेशंटची, काही हे तर करूनच नाही राहिलो ना. यायनं आम्हाला पेमेंट वेळेवर द्यायला पाहिजे ना.
मी म्हणते आम्हाला सात हजारच पगार आहे, ते सात हजारांनी आम्हाला दोन दोन तीन तीन महिने पेमेंट नाही भेटलं तर आम्ही कसं भागणार आहे? घरची आम्हाला कल्ला करतात की बा तुम्ही जाता कायले, असे कशा ड्युट्या करता तुम्ही, तुम्हाला पेमेंट नाही आहे.
अमरावती सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल पाच जिल्ह्यांसाठी संजीवनी, पण इथंच आता डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना सहा महिन्यांपासून वेतन नाहीत. कंत्राटदारांनी फसवणूक केली आहे आणि कर्मचाऱ्यावर आत्महत्येची वेळ आली आहे. सिटी न्यूजच्या या विशेष रिपोर्टमध्ये उघड होणाऱ्या या धक्कादायक प्रकरणाचे सत्य.
पगार नाही आमचा. आता सहावा महिना लागते पुढच्या महिन्यापासून पगार नाही आमचा. आम्ही काय खाव, काय हे करावं, लेकरं कसे पोसाव, काय करावं? आमच्या घरी धावणारे कमी आहे.
अं, प्रवीण उईके सर. स- सर आपल्या हॉस्पिटल एक जण असं आहे सर की व्याजानं आणते सर पैसा, व्याजानं आणून घर वगैरे चालवते सर. मी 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 आपलं स्वतः सर मी प पंचवीस हजार रुपये व्याजानं आणले आहे सर, म्हणजे पाच महिन्यापासून सर. गॅसचं वगैरे प्रॉब्लेम, घरभाड्याचे वगैरे, मी मी सर घर भाड्यानं असतो रे सर. अं, चार हजार रुपये महिना आहे सर भाड्याचा. भाडे करून हाकललं होतं सर एक वेळा, मग त्यांना आपल्या हॉस्पिटलचा प्रूफ वगैरे दाखवा लागला सर, त्यावेळेस यांनी राहू दिलं सर आम्हाला. तर पेमेंट वगैरे सर वेळेवर झाले पाहिजे सर फक्त सर. आणि इथं सर व- वर्षातून सर दोन महिन्यालाच होतं सर पेमेंट, म्हणजे सहा महिने सहा महिने घ्या पकडून पेमेंट सर. घर व्याजानं आणायला लागतं सर, दहा रुपये शेकडे सर पैसा वगैरे.
लग्न झालं?
लग्न झालं आहे सर, आई आहे सर अपंग सर माझीवाली सर. आणि हे पुरा घरकडचं मला चालू आहे.
मी गेले आठ वर्षापासून इथं कार्यरत आहे. ओपीडीमध्ये कक्षसेवक आहे. गेले सर आम्हाला पाच महिन्यापासून पेमेंट नाही आहे. आम्हाला आमचे म्हणजे माझी मुलगी पेपर दिली नाही माझ्या मुलीला शाळेतून, त्यांनी की म्हटलं की बा पहिले आधी फी भरा. मी सर्वांना वारंवार मिनतं हे केलं, पण ते मला आम्हाला पेमेंटची काही सहायता इथून काही झाली नाही. आम्हाला हरदमच सहा महिने, तीन महिने, चार महिने पेमेंट भेटत नाही. आणि ते वारंवार कुणाला म्हणायला गेलं तर म्हणतात की ग्रँड नाही आहे, येले जा, इथं जा, ते जा. आमची कोणी इथं कोणी काही ऐकत नाही. तर आमचं इतकंच म्हणणं आहे की आम्हाला वेळेवर पगार द्यावा. आमचे घर कसं चालेल, आमचे अं, कसं हे होईल. आमच्या मुलीला आमच्या हॉस्पिटलला कुठं न्यायचं असलं तर आम्हाला प्रश्न पडते. आम्हाला पण कोणापासून व्याजानं इकडून तिकडून आणावं लागतं.
तुम्ही सांगा आता, आमचा एवढा कमी पगार असून आम्हाला सहा सहा महिने पगार नाहीत, आम्ही हे पैसे पुरवाव कसे? जर या लोकांचे जर सर पगार जर एक महिना लेट झाले तर या ह्या लोकांची स्थिती कशी होते सर? सांगा.
आमचे पाच पाच महिन्याचे पगार नाही झाले तर सर हे आमची अजिबातच केअर केली जात नाही यांनी. त्याच्यामुळे आम्हाला खूप म्हणजे खूप टेन्शनचंच काम यांनी निर्माण करून ठेवलं आमचं. हा, तरी बी आम्ही इथं का, का कामामध्ये कोणताही अडथळा निर्माण करत नाही सर आम्ही. हा.
आमचे भाड्याचे घर आहे, शिकणारे लेकरं आहे, मागायला जाव जाव तर ते म्हणतात आम्ही आम्ही त्यांच्यावाले लोक नाही आहे. तर ठेकेदारला मागणी गेली तर ते लोक म्हणतात की अं, साहेब लोक त्याच्यावर सही करत नाही, म्हणतात बिल पास होत नाही तर तुम्हाला आम्ही कुठून देऊ?
कुठून द्यावं? आम्ही म्हणते, आज जर आम्हाला म्हणते जर तुमच्या ऑफिसवाल्यांनी जर कंटिन्यू पेमेंट दिलं तर आम्हाला करायला काही हरकत नाही आहे म्हणते सर. आणि मी सर बाहेरगावी राहते, मला यासाठी म्हटलं इथं वेळ होते ना, तर वेळासाठी पण हे लोक म्हणतात सर हे तुमचा वेळ आहे का, हे तुमचं ते आहे का सर. आता तुम्ही विचार करा, माझा मुलगा आणि मी दोघं जण एका गाडीवर येतो का, एका बा पैशामध्ये दोघांचं येणं झालं पाहिजे म्हणून. त्याच्यासाठी सर हे हटकोरासारखे इतके बेकार, म्हणजे त्यांचं बोलणं त्यांचं वागणं असं वाटतं की आपण काय बोलावं यांना.
पगार वेळेवर, हा काम तर इतकं वेळेवर आहे की बस बस घड्याळ लावून बघतात, हा का तुझा वेळ आहे का, हा का तुझा हे आहे का, असे म्हणतात सर. तर यांचे जर पगार दोन दोन महिने जर झाले नाहीत, यांची स्थिती काय होते? यांचे दोन महिने पगार रोखून दाखवा, मग आमच्याशी बोलणं करावं यांनी.
सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मागील सहा महिन्यापासून पगार नाही. आता या कर्मचाऱ्यांवर आत्महत्येची पाळी आलेली आहे. कर्मचाऱ्यांनी काम वेळेवर करावं, कर्मचाऱ्यांनी रुग्णांना वेळेवर सुविधा द्याव्या, या हॉस्पिटलची वेळेवर स्वच्छता करावी, परंतु त्यांना पगार नाही. लिफ्टमॅन असो, काम करणारे विविध वार्डातील कर्मचारी असो, यांना पगार देण्याची मागणी आता होत आहे. महाराष्ट्र सरकार कुठेतरी या कर्मचाऱ्यांची दखल घ्यायला पाहिजे. ज्या प्रकारे सक्षम प्रायव्हेट लिमिटेडने हा ठेका घेतला असून अस्थायी कर्मचाऱ्यांना वेतन देण्याचा हा प्रश्न आहे. मागील सहा महिन्यापासून थकीत असलेले वेतन तात्काळ द्यावे ही मागणी इथे होत आहे.
सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया मोफत असली तरी त्या करणारे डॉक्टर मात्र सहा महिन्यांपासून वेतनाशिवाय काम करीत आहेत. डॉक्टरांचे सात कोटी रुपये थकीत आहेत. त्याचसोबत कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना पाच महिने झाले तरी पगार मिळालाच नाहीत. Saksham facility private limited, Swastik private limited आणि अमरावती नागरिक प्रायव्हेट लिमिटेड या कंपन्यांनी कर्मचाऱ्यांचा पगार देण्यास टाळाटाळ केली आहे. आमदार सुलभा खोडके यांनी विधानसभेत मागणी. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार सुलभा खोडके यांनी हा मुद्दा लावून धरला. त्यांनी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी दहा कोटी रुपये निधी मागितली आणि भविष्यात स्वतंत्र बजेट देण्याची मागणी सुद्धा केली. तसेच फेज तीन अंतर्गत नवीन विभाग सुरू करण्यासाठीही शासनाकडे प्रस्ताव पाठविण्यात आला आहे.
अमरावती विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावतीला सुपर स्पेशालिटी महाराष्ट्रामध्ये दोन दोनच सुपर स्पेशालिटी आहे, एक नाशिकला आहे आणि एक आपल्या अमरावती आमच्या मतदारसंघात अमरावतीला आहे. परंतु या ठिकाणी ह्या दोन्ही सुपर स्पेशालिटीचं बजेट करत असताना शासनाच्या वतीने एकत्रित केले जाते. हे दोन असल्यामुळे नाशिक आणि अमरावती यामध्ये खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर अमरावतीला फेज एक आणि फेज टू अशा अनेक आजारावर उपचार केला जाते, परंतु नाशिक इथे केवळ फक्त तीनच विभाग चालू आहे. परंतु बजेट झाल्यानंतर नाशिकला बजेटमध्ये बजेटमधून अधिक निधी दिला जातो आणि त्या माध्यमातून यावर्षीच्या सुद्धा याच्यात पंचवीस कोटी रुपये औषधी व यंत्रसामुग्रीकरिता मंजूर करण्यात आले होते, परंतु नाशिक या ठिकाणी त्यातील बारा कोटी रुपये अमरावतीला आणि दहा कोटी रुपये नाशिकला देण्यात आले. म्हणून हे वास वाटप होत असताना ज्या ठिकाणी रुग्णसेवा, ऑपरेशन्स आणि टप्पा दोन, टप्पा एक आणि टप्पा दोन अशा माध्यमातून या ठिकाणी आमचं सुपर स्पेशालिटी काम करत असल्यामुळे सात ते आठ विभाग या ठिकाणी चालू आहे. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे, नाशिक आणि अमरावतीमध्ये जिथे जास्त काम होतं, जिथे जास्त रुग्णांची सेवा केली जाते, त्या ठिकाणी सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जाते, त्या ठिकाणी जास्तीत जास्त पैसे आपण त्या ठिकाणी द्यावं आणि आमच्या अमरावती विभागातील सुपर स्पेशालिटीला आपण त्या ठिकाणी पैसे जास्तीत जास्त द्यावे.
काय म्हणणार साहेब, एकूणच ज्या प्रकारे रुग्णांना इथे सेवा मिळत आहे, परंतु इथे जे डॉक्टर्स काम करत आहेत त्या डॉक्टरांचा सुपर जे स्पेशालिटीमध्ये स्पेशलिस्ट डॉक्टर आहे, प्रत्येक क्षेत्रातले डॉक्टर आहे, न्यूरोसर्जन असणार, किडनीचे असणार, डायलिसिसचे असणार, परंतु या डॉक्टरांनाच पगार दिल्याने जाते. पाच पाच सहा सहा महिने त्यांना वेतन पासून वंचित राहावं लागते आणि आज सात कोटीपेक्षा जास्त रुपये आज त्यांचे दिल्याने गेल्यामुळे काय म्हणता येईल यावर?
नाही, बरोबर आहे. आपलं बावीस दहा बेचाळीस एकोणपन्नास असा हेड असतो आरोग्य विभागाचा. याच्यामध्ये जे व्यावसायिक सेवा आहे अठ्ठावीसचा हेड, त्याच्यामध्ये आतापर्यंत फक्त आपल्याला तीन करोड मिळालेले आहे आणि आपल्याला सात करोडची अपेक्षा आहे. म्हणजे सात करोडची आपली मागणी आहे. जवळपास बारा करोड आपल्याला पाहिजे असते दरवर्षाचे. तर याच्यासाठी आपल्याला मे महिन्यापासून त्यांचे पेमेंट हे थकीत राहिलेले आहे. याच्यामध्ये सगळे cardiologist, uro surgeon, paediatric surgeon, onco surgeon, heart specialist हे सगळे जे स्पेशलिस्ट आहे तर यांचे मानधन राहिलेले आणि त्यांचे कोटीनं पैसे राहिलेले आहेत असे. आणि मागील जर आपण पाहिलं तर दहा महिन्यापासून पेंडिंग फंड आहे. आपण त्यांचा पाठपुरावा करत राहिलेलो आणि आम्ही माननीय सुलभाताई खोडके यांनासुद्धा हा प्रश्न मांडलेला आहे. माननीय खासदार बळवंतभाऊ वानखडे यांनासुद्धा आणि पत्रव्यवहार आम्ही डायरेक्टर ऑफिसला, डेप्युटी डायरेक्टर आमच्या आरोग्य खात्याला पण पत्रव्यवहार केलेले आहे. आमची सततची मागणी त्याच्या मागे चालू असते. पण कसं आहे की इतके महिने झाले, पण आम्ही कसं त्यांना आश्वासित करत असतो की सरकारी फंड आहे, मागे पुढे येत असते, पण तोच जर लवकर आला तर त्यांच्या अजून बूस्टर डोस त्यांना भेटतो आणि कामाचं प्रोत्साहनसुद्धा वाढतं.
म्हणजे आता नुकतंच जे विधान परिषद विधानसभेचं जे आता सत्र सुरू आहे, ज्यामध्ये अर्थसंकल्पाचा सत्र आहे, यामध्ये आमदार सुलभा खोडके यांनी सुद्धा हा प्रश्न उचलला आहे की आतापर्यंत सुपर स्पेशालिटीचे पगार नाही झाले.
हो, बरोबर आहे. आम्ही सगळे प्रश्न सगळ्यांच्या दरबारी लावतच असतो आणि सुलभाताईंना आत्ताच चार पाच दिवसात खूप छानपैकी स्टेटमेंट दिलेलं आहे की कसं बा विभागीय संदर्भ सेवा अमरावती आणि नाशिकमध्ये कसा डिफरन्स आहे. नाशिकमध्ये फक्त एकच बिल्डिंग सुरू आहे, तीनच सेक्शन सुरू आहे आणि इथं सात आठ फेज सुरू आहे.
एकूणच आपल्यासोबत सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे मंगेश मेंढे साहेब होते, त्यांनी जी माहिती दिली यामध्ये सर्वात मोठा मुद्दा हा आहे की डॉक्टरांना मागील सहा महिन्यापासून त्यांचा पेमेंट झालेला नाही, त्यांचा वेतन हा किती थकीत आहे. त्या थकीत वेतनासाठी आमदार सुलभा खोडके यांनी सुद्धा सभागृहामध्ये हा विषय मांडला आहे, परंतु सात कोटीपर्यंत हा आता अद्यापही त्यांना वेतन मिळाला नाही आणि त्यांचे पगार न झाल्यामुळे आता हे डॉक्टर सेवा देणार की नाही हा प्रश्न सुद्धा इथे येत आहे. ज्या प्रकारे संपूर्ण विभागामध्ये, अमरावती विभागामध्ये सुपर स्पेशालिटीमध्ये ज्या सेवा आहेत त्यामध्ये वाढ होण्यासाठी आणि ते निरंतर चालण्यासाठी महाराष्ट्र शासनाने यामध्ये दखल घेऊन तात्काळ यांचे वेतन, यांचे पगार देण्याची इथे मागणी होत आहे. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अमरावती येथे वैद्यकीय अधीक्षक अमोल नरोटे सर आपल्यासोबत आहे. डॉक्टर अमोल नरोटे यांनी काय म्हणतात, कर्मचाऱ्यांचे पगार नाहीत, जे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत त्यांचे इथे थकीत पगार आहेत, त्यावर त्यांच्या काय प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय म्हणतात?
यामध्ये आमचं जे हेड आहे बावीस दहा बेचाळीस एकोणसाठ झिरो एक हे सॅलरीचं हेड आहे. त्यामध्ये जे नियमित कर्मचारी आहे त्यांचे पगार झालेले आहेत, परंतु जे बावीस दहा बेचाळीस एकोणसाठ दहा जे कंत्राटी सेवा आहे, जे आउटसोर्सिंगमार्फत आहेत, त्याच्यामध्ये अजून सद्यस्थितीमध्ये ग्रँट नाही आहे. त्यामुळे आम्ही त्यांचे वेतन व भत्ते अदा करू शकलो नाही आणि जशी ती ग्रँट उपलब्ध होईल आम्ही ती लवकरात लवकर तात्काळ कारवाई करून आम्ही त्यावर निर्णय घेऊन लगेच त्यांचे वेतन व भत्ते कंत्राटदारांना देऊन कंत्राटदारामार्फत त्या त्यांच्या खात्यामध्ये जमा होते. त्यामध्ये दुसरा एक असा ऑप्शन आमच्याजवळ नेहमी उपलब्ध असतो की ज्यामध्ये की आम्ही महात्मा ज्योतिबा जन आरोग्य फुले योजनेमध्ये जे आमचे क्लेम्स पेड होतात, ज्यामध्ये की सर्वोत्तम हॉस्पिटल आपलं आहे, ज्यामध्ये रेव्हेन्यू आपला सगळ्यात जास्त आहे, त्यामध्ये आपल्याला रेव्हेन्यूमध्ये परंतु काही त्याच्यामध्ये चेंज वरिष्ठ स्तरावर त्या जी आरमध्ये आणि त्याच्यामध्ये काही चेंजेस झाले कारणाने त्या तो पण निधी जवळपास चार कोटी बावीस लाखाचा आमचा स्थगित होता. त्या संदर्भात आता शासन आदेश चार मार्चला सात मार्चला निघालेला आहे आणि त्यानुसार तो निधी वितरित करण्यासंबंधी शासनाने आदेशित करण्यात आले आहे. तो तो किंवा ग्रँट ह्या दोनपैकी कोणताही निधी आमच्याजवळ उपलब्ध झाल्यास आम्ही त्यामधून कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते अदा करण्यासंबंधी तात्काळ कारवाई करू असं आम्हाला वाटते. आम्ही या चर्चेनुसार हे तुम्हाला सांगू शकतो.
एकूणच साहेब, ज्या प्रकारे हे कंत्राटदार आहे आणि यांनी कुशल अकुशल कंत्राट कामगारांना जेव्हा वेतन देण्याचं आहे, स्वास्तिक आहे, स्वप्नील आहे आणि ते सक्षम आहे जेही असणार, यांचं काम आहे की त्या कामगाराला पगार द्यायचा, असा नियम सुद्धा आहे शासनाचा. यांच्यावर कारवाई करण्यासाठी, यांना ब्लॅकलिस्ट करण्यासाठी आपण काहीतरी पाऊल उचलले आहे.
आम्ही याबाबत शासनाला पत्रव्यवहार केलेला आहे. ज्या काही संघटना, ज्या काही बाह्य सोर्स या कॉन्ट्रॅक्टर आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरांना आम्ही त्यासंबंधी सूचना दिलेल्या आहे, लेखी स्वरूपात सूचना दिलेल्या आहे. त्याबद्दल मान्य कामगार आयुक्त सम इथे या दालनामध्ये आम्ही मीटिंग पण आयोजित केलेली आहे येणाऱ्या काळामध्ये. त्यासंबंधीचे पत्र पण आम्ही सर्वांना इश्यू केलेले आहे. या बाबतीत जे काही स्वस्तिक आणि बाकी ज्या संस्था आहेत त्यांच्या त्यांना आम्ही वारंवार सूचित केलेले आहे की आपल्या स्तरावर याचे देयके अदा करण्यात यावे म्हणून, परंतु त्यांच्या काही अडचणी असेल किंवा काय तो त्या तो मुद्दा आमच्याशी निगडीत नसल्या कारणाने यावर आम्ही भाष्य करू शकत नाही.
एकूणच अर्थसंकल्प चालू आहे. अर्थसंकल्पामध्ये हा महत्त्वाचा मुद्दा आहे की कर्मचारी जे आरोग्याची सेवा देणारे कर्मचारी आहे, स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत, यांनाच वेतन नाही देत, तर मग सामान्य माणसाचं, सामान्य अधिकारी वर्गाचं काय?
स्पेशलिस्ट डॉक्टरचं जसं तुम्हाला सांगण्यात येत आहे किंवा ज्या पद्धतीने या बाबतीत मी तुम्हाला सुनिश्चित करू शकतो आहे की यामध्ये जे काही वेतन व भत्ते आहे सुपर स्पेशलिस्ट लोकांचे, हे हे पदं जे आहेत हे पदं शासनाचे जे मानधन तत्वावरचे पद आहे, हे वेतन नसल्याकारणाने, मानधन नसल्याकारणाने यावेळेस प्रत्येक वेळेस त्यात तिथे एक अडचण येते की त्यावेळेस तुम्हाला रेग्युलर अर्थसंकल्पात यात समावेश होत नाही.
किती कोटी बाकी?
रेग्युलर अर्थसंकल्पा नसल्याकारणाने याला पूरक मागणीमध्ये जेवढे तुमचे प्रलंबित देयके आहे त्याची मागणी करा, त्यांना मागणीनंतर तुमची ती मागणी मंजूर होईल आणि पूरक मागणी मंजूर झाल्यानंतर वेतन व भत्ते अदा करण्याचे शासन स्तरावरून कार्यवाही होत राहतं. आणि कारण आपल्याला हे माहिती नसतं की आज सुपर स्पेशलिस्ट सपोज एक प्लास्टिक सर्जन आहे आणि प्लास्टिक सर्जन हा आपला बाहेरून येतो, आपल्याकडे सर्जरी करतो आणि त्याचा त्याला आपण मानधन देतो, परंतु तो आपला शासनाचा कर्मचारी नसल्याने किंवा अधिकारी नसल्याने किंवा तो उद्या राहणार किंवा नाही राहणार त्याचं जे मानधन आहे त्याबाबत आपण नंतर कार्योत्तर मंजुरात घेऊन कार्योत्तर सगळ्या गोष्टी करतो. ह्या कारणानं ह्यामध्ये डिले होतो आणि हा दरवर्षीचा डिले टाळण्यासाठीच आता मा माननीय आमदार महोदय मॅडम सुलभा खोडके मॅडमनी पण हा प्रश्न उपस्थित केलेला होता आणि याबाबत आम्ही शासन स्तरावर पाठपुरावा करणं सुरू आहे आणि त्यांचे जसे वेतन व भत्ते संबंधी ग्रँट उपलब्ध होईल ते पण आम्ही त्यांना पुरवण्यात येऊ.
हा संपूर्ण प्रकार म्हणजे कर्मचाऱ्यांची फसवणूक आहे. डॉक्टरांचे वेतन थकीत, कर्मचाऱ्यांना वेतन नाहीत आणि सरकारकडून मिळणाऱ्या निधीचा उपहार, याची जबाबदार कोण? सिटी न्यूज याच प्रकरणाचा पाठपुरावा करत राहील. आम्ही मागणी करतो की दोषीवर कारवाई व्हावी आणि डॉक्टर तसेच कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचा पगार मिळावा. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक सुविधा आणि हजारो रुग्णांवर उपचार होत आहेत, मात्र डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना वेतनच मिळत नाहीत. ही गंभीर बाब आहे. हा प्रश्न कधी आणि कसा सुटेल, निधी मिळेल का, हा अन्याय संपेल का, याचं उत्तर लवकरच मिळेल. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा सिटी न्यूज.